नमस्कार मित्रांनो, मी विकास कदम पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजचा थोडासा वेगळा ब्लॉग आहे. आपल्याला ऐतिहासिक दिवस आहे आजचा आमचा 22 जानेवारी. 500 वर्षाचा जो कालावधी गेला संघर्षामध्ये, म्हणजे सतयुग कलयुग, सतयुग ते कलियुग, जो रक्तरंजित संघर्ष झाला, भरपूर संघर्ष झाला आणि न भूतो न भविष्यती असं जे मंदिर ते ram mandir उभं करतायत, त्याची प्राणप्रतिष्ठेचा आजचा दिवस आणि सर्व हिंदूंचे स्वप्न पूर्ण होत आहे आज आणि खरोखर आनंदाचा दिवस आहे. आणि आमच्या मंडळातर्फे सुद्धा इथे म्हणजे मोठा असा कार्यक्रम आहे. पूर्ण देशभरात आज मंदिरांमध्ये खूप म्हणजे लाईटिंग झालेली आहे, झेंडे जागोजागी लागलेले आहेत, भजन कीर्तन होणार आहे आणि एक माहोल काहीतरी वेगळा आहे, वातावरणच काहीतरी वेगळं निर्माण झालेलं आहे छानसं असं. आणि आमच्या या मंडळातर्फे देखील इथे आम्ही LEDची व्यवस्था केली आहे. थेट प्रक्षेपण अयोध्येमध्ये जे राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्याचं थेट प्रक्षेपण इथे दाखवतोय आपण. सुंदर असा इथे कार्यक्रम होणार आहे आणि पूर्ण दिवसभर भजन कीर्तन, त्यानंतर अनेक कार्यक्रम इथे होणार आहेत. त्याचं प्रक्षेपण आपल्या ह्या ब्लॉगमध्ये दिसणार आहे. मग थोडासा वेगळा ब्लॉग आहे मित्रांनो, लाईक करा, कॉमेंट्स द्या. बोला जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. <laughs> हा, पारंपरिक वेशभूषेत सगळे लोक आलेले आहेत. जय श्रीराम आहे. इथे सर्व पारंपरिक वेश परिधान करून आले आहेत, सदरा वगैरे घालून जय श्री जय श्रीरामचे वगैरे आपण इथे पाहू शकता. आणि हे बघा इथे जय श्रीराम, जय श्रीरामचे सदरे आहेत. नंदूचा एक काहीतरी वेगळाच गेटअप करून आला नंदू, छानसा असा खूप छान वातावरण आज आहे. हे बघा जय श्रीरामचा, जय श्रीरामचे सदरे घातले आहेत छानसे असे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय
बोलो जय श्रीराम.
जय श्रीराम.
जयूने पूजेला सुरुवात केली आहे, पूजा केलेली आहे जयूने. LED सुरुवात झालेली आहे आणि लाईव्ह प्रक्षेपण इथे अयोध्येतून वेगवान अपडेट्स आपल्याकडे येत आहेत आणि आपण LEDचा इथे LED लावलेला आहे पब्लिकसाठी. जय श्रीराम. और कैसे लग रहा है आज का दिन? ऐतिहासिक दिन है अपना, अविस्मरणीय दिवस है आजचा. एक हिंदुत्व, हिंदू राष्ट्र की एक चेतना जगी है पूरे भारत में और उसका अच्छा परिणाम आज 22 जनवरी को हम लोग देख रहे हैं. यहाँ पे स्क्रीन पे आप देख सकते हो बड़े बड़े सेलिब्रिटी और अपने बड़े बड़े नेता लोग, यहाँ पे जो सेलिब्रिटी है वो सब पहुँच गए हैं और प्राण प्रतिष्ठा के लिए. और यहाँ पे जो कार्यक्रम शुरू होने वाला है 12 बजे, हम लोग ने यहाँ पे लाइव आपके सामने LED पे देखा रहे हम लोग और पब्लिक का अच्छा रिस्पॉन्स है ऑल ओवर भारत में, ऑल ओवर इंडिया में.
अभी एलईडी पे आप देख रहे हो, ayodhya में आपने सोनू निगम जी भगवान श्री रामचंद्र जी का गीत गा रहे हैं. हर एक के मन में राम है, हर एक के खून में राम है, हर एक के रग रग में राम है. आज देख सकते हो, यहाँ पे हमारा ram mandir, भव्य दिव्य ऐसा ram mandir यहाँ पे खड़ा किया गया है. ना भूतो ना भविष्यति, ना ऐसा कभी होगा ना हुआ है. 500 साल की तपस्या पूर्ण हो गई है हमारी और आज वो दिन आ गया है प्राण प्रतिष्ठा का. मेरे तो जीवन में ये मेरे लिए ऐतिहासिक दिन है और इतना आनंद हो रहा है, मुझे बहुत आनंद हो रहा है.
दुपट्टा है या पोशाक है, अभी कहना मुश्किल होगा, लेकिन छत्र जरूर मुझे चांदी का दिखाई दे रहा है और उसको लेकर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अब ये सिंह द्वार से मंदिर प्रांगण में प्रवेश करते हैं। 34 सीढ़ियां हैं ये और उसके बाद मानना होता है। वही कह रही हूँ कि जब भी हम कोई मन्नत मांगते हैं तो मैंने अपने माता पिता के लिए जो हमारा प्यार होता है वो ईश्वर के लिए है।
पंतप्रधान मोदीजी,
दर्शकों को चूक जाए और जो भगवान के रूप में जो यहाँ पर लगाए गए, जिसकी मैंने गढ़ मंडप की जो बात करी।
मोदीजींबरोबर मोहनजी भागवत, अद्भुत दृश्य है. की तैयारी शुरू हो रही है, थोड़े से सेकंड बाकी है, कुछ मिनट बाकी है और हमारे कार्यकर्ता फटाके फोड़ने के लिए तैयार हो रहे हैं. राम जन्मभूमि, जय श्री ram का नारा लगाते हुए हमारे यहाँ पे ये माला ये फोड़ी जाएगी. आणि हाच तो आनंददायी क्षण, त्याची आम्ही आतुरतेने वाट पाहतो. jai shree ram. बोलो jai shree ram. आणि आनंदाचा क्षण आहे आमच्यासाठी. रामललाची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि सुंदर वातावरण, ऐतिहासिक क्षण आहे, आजचा ऐतिहासिक क्षण आहे.
जय
jai shree ram,
धैर्य तपा मन ही आती है बाधाएं आए, जितना रोके और डराए, जिसने व्रत संकल्प लिया है आंधी में भी जला दिया है।
जय श्रीराम.
बोलो जय श्रीराम, जय जय श्रीराम.
ए बोलो जय श्री ram बोलो, जय बोलो जय श्री ram, jai shree ram बोलो जय श्री ram. नारा गूंजेगा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री ram बोलेगा. अरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री ram.
ठेका धरायचा आहे. प्रत्येक बसलेल्या आणि उठलेल्या सगळ्यांना विनंती आहे, जय श्रीरामचा घोष करत या गाड्यावरती हात वरती करून नाचायचं आहे. बोला जय श्रीराम.
जय श्री ram.
या सगळ्यांनी उभं राहायचंय. सगळ्यांना विनंती, राम भक्तांना जल्लोषामध्ये जय
हात वर, हात वर. भारत का बच्चा बच्चा
जय जय श्रीराम बोलेगा.
भारत का बच्चा बच्चा जय जय
जय जय श्रीराम.
साठी व फटाके फोडण्यासाठी संध्याकाळी दिवाळी साजरी करण्यासाठी इथे मैदानामध्ये हजर राहायचं आहे. बोलो जय श्रीराम. आता.
ज्याप्रमाणे दसऱ्याला आमच्याकडे एकत्रीकरण होतं, संमेलन होतं, तसंच आता इथे थोड्या काही कारण थोड्याशा अवधीतच आपल्याला ते दृश्य पुन्हा पाहायला मिळणार आहे. 22 जानेवारी एक दुसरी दिवाळी, म्हणजे वर्षातून एक दिवाळी आणि दुसरी दिवाळी साजरी होते. दसरा दिवाळीचं वातावरण पुन्हा आमच्याकडे येते. जय श्रीराम. श्री राम मंदिरची जी pranapratishtha झाली आहे पूर्ण भारतातच नव्हे तर मला वाटतं भारताच्या बाहेर देखील एक उत्साह आहे संपूर्ण हिंदू लोकांमध्ये. सुंदर असं. मित्रांनो, आपण पुन्हा एकदा आलो आहोत कार्यक्रमासाठी. प्राणप्रतिष्ठेच्या आज दिवस पूर्ण सुंदर असा आहे, ऐतिहासिक दिवस, न विसरण्यासारखा दिवस आहे. सुंदर वातावरण आहे, असं वाटतं की खरंच दिवाळी आली आहे. आणि ज्याप्रमाणे आपण बोललो दिवाळी साजरी करायची आहे, त्याप्रमाणे दिवाळी आलेली आहे. महाराज नांदू सबका बंधू, कसं वातावरण, काय वाटतंय?
नमस्कार सर, जय श्रीराम.
दिवाळी, सेकंड दिवाळी, दुसरी दिवाळी,
एकदम सुंदर असं श्री राममय दिवाळी आपल्या हिंदुस्थानामध्ये एक ऍड झाली आहे, श्रीराम दिवाळी.
राममय दिवाळी, म्हणजे दर 22 जानेवारीला आम्ही दिवाळी करू.
दिवाळी साजरी करू आणि संकल्प मित्रमंडळाकडून जे भव्य दिव्य आपण जे आयोजन केलेलं आहे तसंच श्रीरामाचा जे आपण उद्घाटन सोहळा एवढा सकाळपासून साजरा करत आहोत, Kadamancha vikas या स्पेशल चॅनलची आपल्याला साथ आहे.
<laughs> नक्की.
म्हणजे प्रत्येक म्हणजे महत्त्वाचे क्षण टिपून आपल्या सर्वांसमोर सादर करता या आठवणी ताज्या ठेवतायत.
आहे आहे.
त्यामुळे कदमांच्या विकासांना धन्यवाद. अशी सेवा अविरत चालू ठेवावी अशी विनंती.
धन्यवाद. नमस्कार उमेशजी, आज जी कारसेवा झाली राम मंदिरसाठी, त्या कारसेवेतले अक्षरशः म्हणजे त्यांनी जे अनुभवलं आहे ते अनुभव आम्हाला सांगताना खरंच डोळ्यात पाणी आलं होतं आणि काटा उभा राहिला होता अंगावर. श्री उमेश राणे, आजच्या ह्या वातावरणाबद्दल, इथे जे वातावरण आहे या वातावरणाबद्दल थोडंसं बोलायचं आहे, ह्या प्राणप्रतिष्ठेच्या आजच्या दिवसा, ऐतिहासिक दिवसाबद्दल.
सर्व हिंदू बांधवांना, सर्व श्री राम भक्तांना अयोध्येमध्ये ram mandir बनलेल्याचे खूप खूप शुभेच्छा. आणि ही श्रीराम दिवाळी सर्वात मोठी जगातली दिवाळी साजरी होते आहे. त्या श्रीराम दिवाळीच्या सर्व हिंदू बांधवांना, राम भक्तांना खूप खूप शुभेच्छा. संकल्प मित्रमंडळाच्या वतीने सुद्धा जसं संपूर्ण जगामध्ये दिवाळी साजरी होती त्याप्रमाणे इथे दिवाळी साजरी आम्ही करतो आहोत. सकाळी आम्ही LEDवरती अयोध्येचं जे प्रक्षेपण होतं ते लोकांना दाखवलं, आरती केली, महाआरती केली, फटाके फोडले, प्रसाद वाटला आणि आता दीपोत्सव होणार आहेत आणि सर्व कुटुंबाचे मंडळाची जी कुटुंब आहेत ती सहकुटुंब सहपरिवार दिवाळी साजरी करण्यासाठी इथे एकत्र येणार आहेत आणि फटाके फोडणार आहेत, दीप पेटवणार आहेत, एकमेकाला मिठाई वाटून आम्ही आनंद साजरा करणार आहोत. लाखो कारसेवकांनी जे बलिदान दिलं त्यांच्या बलिदानामुळे आज आम्हाला हा दिवस, ही दिवाळी साजरी करायला मिळते आहे. शरद कुमार कोठारी, रामकुमार कोठारी हे एकाच घरातले दोन बंधू आणि जे हजारो साधू संत आणि कारसेवक जे बलिदान झाले त्या सर्वांच्या आत्म्याला शांती मिळो, आनंद मिळो, हीच एक सदिच्छा.
धन्यवाद उमेशजी, धन्यवाद.
धन्यवाद. जय श्रीराम, जय श्रीराम.
आणि आजचा ऐतिहासिक दिवस आहे, सर्वप्रथम तुमचे हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद,
धन्यवाद. जय श्रीराम.
राधे श्याम राधे श्याम, हम तो राधे श्याम कहेंगे,
हम तो राधे श्याम कहेंगे,
हम तो सीताराम कहेंगे.
हम तो राधे श्याम कहेंगे.
राधे श्याम भाई राधे श्याम,
सीताराम भाई सीताराम,
राधे श्याम भाई राधे श्याम.
सीताराम भाई सीताराम. ए बेटो बेटो पटो. jai shree ram.
Jai Shriram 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 Shriram. जय जय श्रीराम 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 श्रीराम.
घेतल्यानंतर श्री ram जय राम जय जय रामचा जोरदार घोष करून नंतर फटाके जय देव जय
सुंदर वातावरण आहे आजचं, खूप छान वातावरण झालेलं आहे. राम एक दिवाळी पुन्हा एकदा आपल्या एका वर्षात दुसरी दिवाळी साजरी करतोय. छान असं जय श्रीराम बोलो, जय श्रीराम, जय श्रीराम.
पूजा मूलम
जय श्रीराम.
लहान मुलांना साईडला करायचंय, कार्यकर्त्यांनी फटाके फोडताना लहान मुलांनी साईडला व्हायचंय.
मोक्षमूलं गुरुकृपा.
मोठी का छोटी? जय श्रीराम. ही मला बघून घाबरते.
संन्यास आहे राम, सत्संगाचा सुगंध राम.
पूर्ण दिवाळी साजरी होते आणि सुंदर असं 22 जानेवारी न विसरण्यासारखी तारीख आहे.
jai shree ram. जय जय श्री राम बोलेगा.
वयाचं भान विसरून नेहमी मंडळाच्या सर्व कार्यक्रमात आणि कामामध्ये सहभागी होत असतात असे आपले नंदूचे बाबा प्रभाकर सावंत यांचं या निमित्ताने आपण शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा आपण सत्कार करत आहोत.
अरे घोषणा द्या रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, सियावर रामचंद्र की.
असताना देखील आपल्या वस्तीतून जे नेतृत्व इथे उभं राहिलं होतं त्या नेतृत्वाखाली कारसेवक गेले, म्हणजे विकास जाधव, अरविंद वगैरे, ते नेतृत्वाला सगळे विसरत आहेत, ते म्हणजे उमेश राणे यांचं नेतृत्व.
आणि उमेश राणे एक कारसेवक म्हणून इथे गेले आणि आज त्यांचं स्वप्न इथे पूर्ण झालेलं आहे. त्यांचं म्हणजे आपलं सर्वांचंच झालेलं आहे, परंतु सगळ्यात जास्त आनंद त्यांना झालेला आहे. तर त्यांचा सत्कार बाकी आहे म्हणून मी मुद्दाम माईक हाती घेतला आहे. तर उमेश राणे यांचा सत्कार आपल्या मंडळातर्फे आपले कार्यकर्ते वसंत साळुंके, जयवंत पवार शाल देऊन त्यांचा सत्कार करतील. बोलो जय श्रीराम, जय जय श्रीराम.
दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, मेरे जन्म के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे.